मस्त खुसखुशीत खमंग अशा पुऱ्या झालेल्या आहेत. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा दुपारच्या चहासोबत तसेच प्रवासात देखील या पुऱ्या तुम्ही घेऊन जाऊ शकता. 5 ते 6 दिवस छान टिकतात. नमस्कार, Sangita's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण गव्हाच्या पिठाच्या तिखट पुऱ्या बनवणार आहोत. चवीला एकदम मस्त अशा ह्या पुऱ्या होतात. चला तर मग पटकन रेसिपी स्टार्ट करू. मिक्सरच्या जारमध्ये 5 ते 6 हिरव्या मिरचीचे तुकडे घ्यायचे, 8 ते 10 कढीपत्त्याची पाने. कढीपत्त्याची पाने असतील तर अवश्य वापरा, त्यामुळे पुरीला खूप छान टेस्ट येते. अर्धा चमचा जिरे, 1 इंच आलं थोडं कट करून टाकायचं म्हणजे ते व्यवस्थित बारीक होतं. थोडी कोथिंबीर घालून मिक्सरमधून जाडसर फिरवून घ्यायचं. अशा प्रकारे आपण याला जाडसर फिरवून घेतलं आहे. आता पुरीचं पीठ मळून घेऊ. त्यासाठी एका भांड्यात 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. या वाटीने 2 वाटी पीठ घेतलं आहे. त्यामध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाच्या पिठामुळे पुऱ्या खुसखुशीत होतात. तसेच अर्धा वाटी डाळीचं पीठ घालायचं. डाळीच्या पिठामुळे पुऱ्या छान मऊ राहतात, चांबट होत नाहीत. पाव चमचा हळद पूड, पाव चमचा हिंग पावडर, अर्धा चमचा ओवा हातावर चोळून टाकायचा, म्हणजे त्याचा स्वाद पुरीमध्ये छान उतरतो. चवीपुरते मीठ घालून मिक्सरमधून बारीक केलेला मिरचीचा ठेचा यामध्ये घालायचा. मिरचीऐवजी तुम्ही 1 चमचा लाल तिखटसुद्धा येथे वापरू शकता. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची व याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता 2 चमचे तेलाचं मोहन घालून हातानेच सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून पीठ छान घट्ट मळून घ्यायचं. आता आपलं पीठ मळून तयार आहे. थोडंसं तेलाचा हात लावून यावर झाकण ठेवून याला 10 ते 15 मिनिट भिजत ठेवायचे. 15 मिनिट झालेले आहेत. पीठ आपलं छान भिजलं आहे. पुन्हा याला थोडंसं मळून घ्यायचं. आता आपण पुऱ्या लाटायला घेऊ. आपणाला हव्या त्या साईजमध्ये गोळे करून घ्यायचे. तेल किंवा थोडंसं पीठ लावून पुऱ्या लाटून घ्यायच्या. खूप जाड किंवा खूप पातळ पुरी लाटायची नाही. अशा प्रकारे आपण पुरी लाटून घ्यायची म्हणजे ती छान टम्म फुगते. अशा प्रकारे आपण उरलेल्या सर्व पुऱ्या लाटून घेऊ. कढईत तेल गरम करायला ठेवले आहे. आता आपण पुरी तळून घेऊ. तेल गरम झाले की गॅस मिडियम फ्लेमवर ठेवून पुऱ्या तळून घ्यायच्या.
लो फ्लेमवर पुऱ्या तळायच्या नाहीत, मग त्या तेलकट होतात. तुम्ही इथे बघू शकता, एकदम टम्म अशी ही पुरी फुगलेली आहे. दोन्ही बाजूनी मस्त खरपूस ही पुरी तळून घ्यायची. अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या तळून घेऊ. ह्या पुऱ्या तुम्ही नक्की करून खा. चवीला एकदम मस्त अशा ह्या पुऱ्या होतात. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच अशाच एका साध्या सोप्या पण चविष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत टेस्टी खा व हेल्दी रहा.